महाराजस्व अभियानांतर्गत अवघ्या दहा मिनिटात शैक्षणिक प्रवेशासाठी लागणारे दाखले प्राप्त होत असल्यानं पालक आणि विद्यार्थ्यांमधून समाधान व्यक्त केलं जात आहे.
जिल्हा प्रशासनाच्या वतीनं महाराजस्व अभियान राबवण्यात येत असून या अंतर्गत चौदा ठिकाणी विविध दाखल्यांसाठी शिबिरं घेण्यात येत असून चौदा जूनपर्यंत ही शिबिरं सुरू राहणार आहेत. दहावी आणि बारावीचा निकाल नुकताच जाहीर करण्यात आला. पुढील शैक्षणिक प्रवेश घेण्यासाठी जातीचा दाखला, उत्पन्न दाखला, ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट, रहिवासी दाखला, नॉन क्रिमिलेयर आदी प्रकारचे दाखले लागतात. सेतू कार्यालय बंद असल्यानं जिल्हा प्रशासनानं चौदा ठिकाणी शिबिर घेऊन दाखल्यांचं वितरण सुरू केलं आहे. दरम्यान मंगळवारी दमाणी हायस्कूल इथं अवघ्या दहा मिनिटात हे दाखले विद्यार्थ्यांना देण्यात आले. त्वरित दाखले मिळाल्यानं पालकांनी देखील यानिमित्त आनंद व्यक्त करून प्रशासनाचे आभार मानले.
You so much sir. मला वाटलंही नव्हतं, विश्वास नव्हता इतक्या लवकर मला दहा मिनिटात ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट मिळेल म्हणून. माझा विश्वास बसेना, एवढ्या दहा मिनिटात लगेच मला सर्टिफिकेट मिळालेलं आहे. मनापासून धन्यवाद सर.
नमस्कार, मी सचिन घोटोळे. माननीय तहसील साहेबाकडून जे हे आपलं उत्पन्नाचा दाखला एवढं सुटसुटीत पद्धतीने झाला आहे, पाच मिनिटामध्ये दाखला मिळत आहे. किती गर्दी असेल तर गर्दीचं नियोजन एकदम पद्धतशीरप्रमाणे झालेलं आहे आणि आ- आलेल्या प्रत्येकांना याचा पुरेपूर फायदा होत आहे. जिथं दोन दोन तीन तीन दिवस काम होत नाही, तिथं ॲक्च्युली पाच मिनिटामध्ये काम झालेलं आहे. त्याबद्दल आम्ही खूप समाधानी आहे आणि आनंदाचं वातावरण आहे.